ही वीण कशी विणायची आपण बघणार आहोत. त्यासाठी टाके घालताना दोन सुयांवर टाके घालायचे आहेत, म्हणजे विणायला सोपं जावं यासाठी. हे बघा, दोन सुयांवर घालायचे. सुरुवातीला दोन सुयांवर टाके घालून घ्यायचे आहेत. ही वीण विणण्यासाठी समटाके संख्या लागते. हे बघा, याप्रमाणे असे दोन सुयांवर टाके घातल्यानंतर एक सुई अशी काढून घ्यायची आहे. काही काही वीण घालण्यासाठी सुरुवातीला थोडे सैल टाके लागतात, त्यासाठी दोन सुयांवर असे टाके घालायचे. ही वीण विणण्यासाठी समटाके संख्या लागते, म्हणजेच इव्हन नंबरमध्ये कास्ट ऑन करावं लागतं. तर 14 टाके घातलेले आहेत सुईवर. पहिला टाका आणि शेवटचा टाका हे एजिंगचे टाके असतील आणि जी वीण आहे ती मधल्या 12 टाक्यांमध्ये येईल. ही वीण विणण्यासाठी सुरुवातीला एक ओळ घालावी लागते, सुरुवातीची ओळ, की ज्याला बेस रो किंवा सेटअप रो म्हणतात. ही ओळ सुरुवातीला टाके घातल्यानंतर एकदाच घालायची आहे. तर ही सेटअप रो किंवा सुरुवातीची ओळ जी म्हणतात ती अशी असणार आहे. पहिला टाका एजिंगचा सुलट विणायचा आहे. आता जे आपण विणणार आहोत दोन टाक्यांमध्ये तेच शेवटपर्यंत रिपीट होईल आणि शेवटचा टाका सुलट असेल. तर ही सुरुवातीची किंवा सेटअप रो आहे. आत धागा घ्यायचा, हा टाका आहे पहिला, तो याप्रमाणे उलटप्रमाणे उचलायचा, त्यानंतर पुढचा टाका सुलट विणायचा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत असणार आहे. आत धागा घ्यायचा, उलटप्रमाणे टाका उचलायचा, एक सुलट, पुन्हा आत धागा घ्यायचा, एक उलटप्रमाणे उचलायचा, एक सुलट. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत करायचं आहे. पुन्हा शेवटी आत धागा घेऊन एक उलटप्रमाणे उचलायचा, एक सुलट, शेवटचा एजिंगचा टाका सुलट. ही सेटअप रो झालेली आहे. ही फक्त टाके घातल्यानंतर एकदाच घालायची असते. आता जी आपण ओळ घालणार आहोत ती पुन्हा पुन्हा रिपीट करायची की हे डिझाईन बनेल. तर ती आता अशी असणार आहे. एक ओळीचाच हा पॅटर्न आहे आणि ही रिपिटेशन करायची ओळ आहे. तर पहिला टाका एजिंगचा तो सुलट, त्यानंतर आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, उलटप्रमाणेच उचलायचा आणि हे जे दोन टाके दिसतात त्याचा 2चा 1 करायचा आहे. या दोन टाक्यांमध्ये हा एक टाका आहे आणि ही जी आहे ती अटी आहे, त्या 2चा 1 सुलटप्रमाणे करायचा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत करायचं आहे. आत धागा घ्यायचा, एक उलटप्रमाणे उचलायचा, 2चा 1. शेवटी आत धागा घ्यायचा, एक उलटप्रमाणे उचलायचा, 2चा 1. शेवटचा टाका एजिंगचा आहे तो सुलट विणायचा याप्रमाणे. आता ही जी ओळ घातली तीच पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. दोन्ही बाजूनी तीच ओळ पुन्हा विणायची आहे. पुन्हा एकदा बघूया. पहिला टाका एजिंगचा सुलट, आत धागा घ्यायचा, एक टाका उलटप्रमाणे उचलायचा, 2चा 1 सुलट करायचा. हेच रिपिटेशन करायचं आहे. आत धागा घेऊन एक उलटप्रमाणे उचलायचा, 2चा 1 सुलट करायचा. शेवटी आत धागा घ्यायचा, एक उलटप्रमाणे उचलायचा, 2चा 1 सुलट करायचा. शेवटचा टाका एजिंगचा तो सुलट. याप्रमाणे विणल्यानंतर ही वीण येत जाते. काही ओळी आपण घालून बघूया, मग ती कशी दिसते ते कळेल आपल्याला. हे पहा, काही ओळी घातल्यानंतर ही वीण याप्रमाणे दिसते. पुन्हा एकदा आपण बघूया. पहिला सुलट एजिंगचा टाका आहे, त्यानंतर आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, 2चा 1. याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची. हे बघा, ही वीण याप्रमाणे दिसते. दोन्ही बाजूने ही छान दिसते. एकाच ओळीची आहे, घालायला एकदम सोपी आहे. एक ओळीचीच वीण असले की काय असतं की लक्षात ठेवायला खूप सोपी जाते. एकदम सोपी अशी वीण आहे, पण विणल्यानंतर एकदम सुंदर दिसते. बघताना वाटत नाही की ही एक ओळीचीच वीण आहे. तुम्ही ही स्कार्फसाठी वापरू शकता, त्याचप्रमाणे रिब म्हणून बॉर्डरसाठी वगैरेही वापरू शकता, मिक्स मॅच स्वेटरसाठी वापरू शकता. तर हा सुंदर असा एक ओळीचा पॅटर्न आहे, करायला एकदम सोपा आहे. टाकेसंख्याही याच्यासाठी जास्त लागत नाही, लक्षात ठेवायला एकदम सोपी आहे. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.